पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी निखिल घोडके यांची एकमताने निवड पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव नव्या जयंतीनिमित्त संघर्ष सेनेच्या वतीने संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे यांच्या नेतृत्वाखाली आज पदाधिकारी निवडी संबंधी बैठक संपन्न झाली यावेळी जयंती उत्सवाच्या अध्यक्षपदी निखिल घोडके उपाध्यक्षपदी प्रवीण चाफा कारंडे सचिवपदी अजित सोनकंटले सहसचिवपदी संदीप कांबळे खजिनदारपदी गौरव पवार यांची एकमताने निवड करण्यात आल्याची घोषणा संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष शेखर बंगाळे यांनी पत्रकारांशी बोलताना केली यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांसह साही पालवे करण गडदे विशाल होसमणी हर्षल शिंदे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार जय मल्हार पुण्यश्लोक राजमाताकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आज संघर्ष संघटना तसंच सर्व संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी मिटिंग बोलवण्यात आली होती त्यामध्ये जैन तो अध्यक्षपदी निखिल गोडके यांची सर्वांमध्ये निवड करण्यात आली त्याचबरोबर कार्याध्यक्ष म्हणून चंद्रशेखर उर्फ विशाल पाटील त्याचबरोबर उपाध्यक्ष प्रवीण चाफा करंडे सचिवपदी अजित सोनकटले सहसचिव संदीप कांबळे तर पैसे गौरव पवार यांची निवड करण्यात आली या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक आणि आधारस्तंपदी डी डी पांढरे साहेब त्याचबरोबर यशवंत सेनेचे अध्यक्ष स्वप्नील हुंके त्याचबरोबर क्रांती किसान सेनेचे करणराजे गडदे हे उपस्थित होते आणि येणाऱ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात पुण्यश्लोक राजमाता आणि जळकरांचे विचार व्याख्यानमाला असेल रक्तदान असेल वृक्षारोपण असेल त्याचबरोबर मिरवणूक महाप्रसादाचं वाटप असेल या माध्यमातून आगळ्या वेगळ्या गजी नृत्याच्या द्वारे आमची संस्कृती कालावधी आम्ही दाखवू आणि आहिल्यादेवीचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करू अशी या जयंतीच्या उत्सवाच्या माध्यमातून आणि आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही घोषणा करतो आणि आहिल्यादेवीचे विचार मंडळाच्या माध्यमातून संघटनेच्या माध्यमातून जयंतीपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रयत्न करू जय हिंद जय मन जयंती उत्सवामध्ये तुमचं कसा कसा तुम्ही जयंती कार्यक्रम असणार आम्ही असेल किंवा रक्तदान शिबिर असेल याद्वारे शनिवार रविवारी अहिल्या जयंतीच्या अगोदरच्या शनिवार रविवारी आम्ही व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे त्याचबरोबर तीस तारखेला रात्री बारा वाजता या ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिले देवळकर यांच्या स्मारकाच्या शेजारी आम्ही स्थापना करून मोठ्या जल्लोषानं आ, माता भगिनीच्या सोमवेत अहिल्यादेवींना अभिवादन करू आणि त्याचबरोबर एकतीस तारखेला सकाळी गजी ढोलाचं या ठिकाणी आम्ही संस्कृती दाखवू आणि एकतीस तारखेला दिवसभरात ग्रामीण भागात असाल शहरी भागातून अनेक हजारो लोक या ठिकाणी अहिल्यादेवींना अभिवादनासाठी येत असतात त्यांच्या महाप्रसादाची आणि त्यांच्या अल्पोपार असल किंवा पाण्याची सोय आम्ही संघटनेच्या वतीनं करण्यात येणार आहे तरी या सर्व अहिल्या जयंती रक्तदान शिबिर असेल किंवा वृक्षारोपण असेल अशी देखील उपक्रम आम्ही या माध्यमातून शैक्षणिक साहित्य वाटप असेल असे देखील उपक्रम आम्ही हातात घेणार आहोत आणि नक्कीच या सर्व उपक्रमाचा सोलापूरकर असतील तसंच सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यावा अशी ही बातमी संकलित केली आहे हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी